नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Tthonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग आहे बारसं आणि अन्नप्राशन व्लॉग. म्हणजे काल माझ्या मोठ्या नंदेच्या मुलीचं बारसं होतं आणि आज अन्नप्राशन आहे. पण काल आम्ही इतकं बिझी होतो, त्यामुळे व्लॉगिंगची स्टार्टिंगच करता नाही आली. त्यामुळे आम्ही विचार केला की अन्नप्राशन आणि बारसं ह्या दोघांचा व्हिडिओ एकच बनवायचा. त्यामुळे कालचे आम्ही छान छान क्षण कॅप्चर केलेत आणि ते आजच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू असणार आहे. सो पहिला मी अन्नप्राशनची व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे आणि नंतर मग मी बारसाची व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे, कारण की तर फ्लो वाईजच आपण जाऊया आणि लास्टचे जे क्षण असतील ते कालचे असतील. त्यामुळे माझा पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू एंडपर्यंत बघा. चला.
वीरू,
काहीतरी लिमिट ठेव बघायला.
काय बघताय तुम्ही?
पाय करून
मस्त वाटतंय.
ए वीरा, ए वीरा,
टिकली काढायची.
काढी अक्षरा टिकली.
त्याला बघती ती.
लाईट कडे.
तोंडाला, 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 गालाला, गालाला, गालाला लावायचं.
ते बघ, आजी, आजी काय करते?
वीरा, शनी, सगळ्यांनी वरती बघा.
हे बघ, हे बघ. अरे मेकअप का
बघ आता बघ, कुठे जायचंय? शंभू, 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 वरती बघ, वरती बघ.
वीरू.
मग तिला समजलं की ते करणार ते.
हाय पिलू. वीरू.
दुधाचं ते पाणी आहे ना धनु.
वरून ओतायला पाणी तुझ्या केसांवर आण ना.
धनु, धनु, धनु.
दुधाचं. तिची आता पिशवी गेली, त्याच्यात नाही नव्हतं. वरून असे धार लावा. इकडे बघ ना मामीकडे. तिचं डोकं नाही धरायचं मावशी एवढं. डायरेक्ट टाकलं तरी चालतंय, फक्त पाकळ्या नका घेऊ जास्त मग, नाही तर त्या वरतीच राहतात ना.
तिला मज्जा वाटते.
आम्ही छान असं तिला बिस्किटांची खेळणी बनवलेली आहे. हा डायनिंग टेबल आहे.
डायनिंग
त्याच्यानंतर जुगजुग गाडी येणार आहे. हाय वीराची मम्मी. तर असं आम्ही छान डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे छोट्या ताईनेच केलेलं आहे, भाग्यश्री ताईंनी. त्यांनी त्यांच्या हाताने हे वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे हे लिहिलेलं आहे. नाव वीरा ठेवलेलं आहे आमच्या बाळाचं. आणि हे आसन केलेलं आहे रेडी. त्याच्यानंतर हे छान छान पदार्थ आहेत, आम्ही स्वतःच्या हाताने तिला बनवले. काही काही मिठाया आम्ही बाहेरून मागवल्यात, पण काही घरातच बनवलेलं आहे. स्पेशली ही गाडी आम्ही घरात बनवली आहे. हा डायनिंग टेबल घरात बनवलेला आहे, म्हणजे छोट्या ताईंनी आणि विकासदादांनी स्वतः घरात बनवून हे छान तिच्या वस्तू सजवलेल्या आहेत. मी वीरासाठी छान दाल खिचडी बनवली आहे, वरण भात बनवलं आहे, मखाण्याची खीर बनवलेली आहे, घावणा बनवलेला आहे. आणि हे आमच्या ट्रेनमध्ये चॉकलेट्स गेलेले आहेत. ते आमचीच लहान मुलं त्याच्यावर थोडेसे पडणार आहेत आणि आम्ही पण.
आणि आम्ही. वाकडं.
I fall behind.
हाय कर, हाय मामी.
हाय.
हाय हाय वीरा, हाय.
हाय वीरू.
हाय हाय हाय, पैसा लगेगा ब्लॉग में आने का.
हॅलो, किती छान, किती छान.
देख, इधर देखना.
हाय हाय, बोलो बोलो बोलो.
हॅलो. मी शिवांचं फोटोशूट केलं.
काय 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 वीरा बघ काय करते.
हे बघ, तुझ्या जवळ तिला.
वीरा.
ए ए ए ए ए ए
नाही तोडणार. मी आणि
ए ए ए ए ए.
राहू दे.
वीरा.
ते पहिलंच तुटलं.
मच्छा मच्छा, खाऊ भेटणार आहे. थोडस लाव.
टोपी होती ना का खराब झाले. I already told you what is a big magnet. You can never
म्हणजे पडेलच.
फोन दे मग ते.
Don't make her fall in the जेवण.
पडायला नको तिच्या. आता नको, थांबा.
असंच वाटतं ना, चॉकलेट थोडंसं.
तीनच खुर्ची आहेत. आहेत ना खुर्ची. काय होते विरा?
नाही.
थांब ना ते 2 मिनिटं. तुझ्या ना कुंकू जास्त लागलं, तिच्या डोळ्यात तिला लावू नका.
एक डब्बा दादाला, एक डब्बा मुकुला, एक डब्बा तुला आणि इंजिन काकाचं आहे.
इंजिन माझं.
काका खाणार बोलला इंजिन.
ओके, ठीक आहे.
थांब देते.
इंजिन पाहिजे.
तो इंजिन घे, मला एक डबा मग, ठीक आहे?
काय झालं?
काय?
हे खातो का?
देऊ? धर.
ए, काही बाकी आहे.
टाईट करतोय तो.
कशी बघते बघ वीरा.
साखर कधी पडते तोंडात बघते.
नाही, साखर नाही खाते.
नाही खाते. जय जय राम, जय जय राम.
हो हो हो.
झाले ना साखर. नको.
ए, माझी नको काढूस. नो शिवांश.
लॉक आहे.
विरा, मी
माझीला पाय लागतोय.
आता माझ्या प्रत्येक बर्गरमध्ये वीरा शेअरिंग केअरिंग असणार आहे. प्रत्येक गोष्ट मला तिला शेअर करावी लागणार आहे, खायची स्पेशली.
स्टाईल काय एवढी भारी बसलेस तू?
स्वतःला नको टाकू.
कोण आहे? टिकी टिकी. चल आवाज.
मुक्ता कुठे?
ए, ते बोलायचं आहे ना श्लोक.
थांब ना, जेवण भरत मी सांगेन त्याला. थांब शिव, थांब रे.
पाणी पिते मस्त ग्लासमध्ये.
लाव आता.
शिवौ ते स्तां व्रीहि.
ओ.
वापिस दबायचं.
Mute mute.
अंहसः.
परत लाव जोडी पहिल्या.
हे बालक,
बस बस बस.
ऐसा विधान है. शिवौ ते स्तां व्रीहि यवाव बला सावधो मधौ. एतौ यक्ष्मं विबाधेते.
तिला घोटायला जमत नाही हो.
एतौ मुञ्चतो अंहसः.
एकदम जाणार ते.
हा.
तिच्या समोर ताट ठेवायचं ना, ती ज्याला टच करते ते द्यायचं.
जौ और चावल
ती सगळ्यात भरवेल.
नाही, तिला मी शिवनी कसा भात चूज केलेला.
और
करू दे ना, काय करायचं करू दे ना.
क्योंकि ये दोनों वस्तुएं यक्ष्मानाशक और देवान्न होने से पाप नाशक है.
हा, ते बरं, शिवला तसंच करायला सांगितलेलं.
मला वाटतं ते करेक्ट.
दैहिक जीवन में
मीरा, स्माइल कर, खीर मी केली आहे. मीरा.
तिचा फेवरेट कलर आहे पिंक.
खाल्लं खाल्लं.
नाही.
ओ, तिचा फेवरेट कलर आहे
वा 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 वा, छान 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 छान.
मला असं वाटतं तिला व्हेज आवडत नाही.
दुधाची बाटली.
काहीतरी नॉनव्हेज ठेवायला हवं.
थोडंसं पापलेट सुरमई हवी होती ताटात.
हे बघ, हे बघ काय.
आपल्या चवीपुरतं तिच्या तोंडात गेलं तरी खूप झालं.
हा, आवडलं बरं, वरण आवडलं.
देऊ साईडला हो. काय तरी ती बसली शांत.
नको, हे घे.
थोडस घ्या.
ती म्हणते तुम्हाला.
कोणाचं अन्नप्राशन आहे?
तोड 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 तोड, बाहेर काढ.
पण छोटे लुटेरे चू चू तोड.
जुगजुगडी.
सो आता ह्यातलं वीरा काय टच करणार आहे, म्हणजे तिला काय फ्युचर आहे वीराचं, त्याच्यामुळे कळणार आहे आपल्याला. जे पहिलं वस्तू जी ती हातात पकडणार.
फ्रूट म्हणजे शेती करते का काय?
म्हणजे असं गार्डनिंग वगैरे.
फार्मिंग वगैरे.
का फक्त टॅप बघणार? नाही बाबा, असंच असतं. जाते ती बरोबर. सगळं दिसू तर द्या, जवळ ठेवलं तर एकच दिसणार तिला.
ती मम्मावर जाणार.
पैसे पाहिजे, पैसे पैसे.
किती छान छान गिफ्ट मिळालं वीरूला.
जाते मम्मी, तुझं खाली.
हळूहळू हळू खेळता. असं.
थांबा, उभे राहा, मी फोटो काढते. या बाजूने उभे राहा.
ए, वा.
या हातात घाल नाही.
गेलं ते.
अडकवलंच का?
हा, अडकवलं, नंतर त्याला टाईट कर.
चावी आहे का तुमच्याकडे?
विडू.
थांब ना, मी नंतर करते तुला, तिचं अन्नप्राशन चालू आहे.
त्या तिकडे तिकडच्या शेवटच्या ह्याच्यात.
थांब, इकडे बघ.
मग हा, त्याच्यात.
इकडे बघ.
विडू, पेन कुठे गेला तिचा पेन?
ए मीरा. कसला मावशी?
तुला काढायचं ना, घ्या ना.
तू मला बघतेस? होय आशू.
हा, जा आतमध्ये, जा जा आतमध्ये बेडरूम.
घाबरली ती.
चला चला चला, आपण आपलं बोल बोल बोल.
मम्मी, आत न्या ना, पंख्याखाली तिला.
हो. जाते जाते.
आहेत आहेत, टाकले.
हो हो, झालं झालं बाळा.
आडवाच व्हिडिओ करा आणि मला द्या नंतर, म्हणजे मला ब्लॉगसाठी बरं पडेल.
टर्न मारला, टर्न मारला आणि मस्त पैसे उडवून आलो.
तिला घाला, वीराला नंतर तिच्या हातात
तिच्या हातात घे ना, नंतर घाल ना.
टाका माझ्या.
तिथून पण दिसतंय ना तुम्हाला आतमध्ये?
नाही दिसत.
अगं राहू दे ना, इथेच बघ, ऐकतील इथे.
तिकडे दिसणार, तिकडे बेडरूम मध्ये काय दिसणार? तू बस ना.
नको, मी इथं आहे.
बोल. लक्ष्मी घ्या, लक्ष्मी बोल.
लक्ष्मी घ्या.
सरस्वती.
सरस्वती.
हे एवढे खा झाले.
रेणुका घे.
बाकीच्या पाळण्यात टेकवा ना ते. खाली पाळण्यात टेकवायचं.
खाली पाळण्यात टेकवा.
पाळण्यात टेकवा ते.
टेका खाली, खाली खाली
पाळण्यात टेकवायचं.
पाळण्यात टेकून.
ठेवायचं ना पाण्यात.
थोडस टेकल्यावर करायचं.
टेकव खाली आणि वर परत दे.
खाली ठेव.
नुसतं टेकल्यावर करायचं.
देवींची नावं घे पाच.
झाले ना पाच आता? पाच झाले. एका साईडला ठेवायचं.
आता विराला करा.
वीराला करायचं.
वीराला.
धर.
मोठी झाली आहे.
बाई, पदर पोचूनच घे तू.
अशी घे ना हातावर.
आडवी कर तिला, आडवी.
अशी हातावर घे.
पदर असं राहू दे.
हा, तेच म्हणायचं.
दे. रडायच्या अगोदर करा.
तेच तिला.
पहिला टेकू.
नंतर.
थोडीशी टेकव.
थोडीशी आता टेकायची.
पहिला हात लाव ना कमरेला.
ते वर कर अक्षदा.
झोपू दे जरा, झोपू दे ना. तिला
लक्ष्मी घ्या.
तिला फिरवायचं ना.
अक्षदा, ते थोडं वरती कर थोडा वेळ.
घे, घालून घे ती मावशी झाली. हळूहळू.
बघ, ते बघ कशी करते.
आता मगाशी म्हणलं तसं बोल.
टेकवत जा खाली थोडं म्हणलं तरी
टेकवत जाते, टेकवतच नाही.
आपल्या हाताने टेकायचं त्याला, बाळाला नाही हाताने टेकायचं.
हातासोबत टेकवायची ती.
हा, तेच म्हणजे हा.
हात टेकायची का
सप्तशृंगी घ्या.
नाही बोलताय की आम्हाला तर ऐकू येत नाही.
काय बोलतोय काय ऐकायला तरी बोलतोय
अक्षदा.
तुमचीच बडबड आहे.
हा.
बाई.
सरस्वती बोल, सरस्वती.
लक्ष्मी घ्या.
लक्ष्मी म्हणले ना, दुर्गा घ्या. झालं ना?
जीवदानी आई घ्या.
अंबिका घे.
एक वीर आहे.
आता टाकायचं. पाच झाले, टाका आता. असं असंच टाका.
ही आमची झाशीची राणी.
हे डोकं कुठे करायचं?
असंच असंच.
बरोबर आहे.
ए, टाक.
आता तिला हलव लगेच.
हा?
नाव घे
हा, बोल ना.
आई, नाही घेता येणार.
सुरू करायचं पाळणा बोलल्यावर. चला बोला पाळणा, बोला पटपट.
पलीकडून तिचं ते नाव.
कोण बोलणार आहे?
ए, इकडे लावते ना याच्यावर.
डोक्याजवळ
नाव कसं ठेवायचं? कधी ठेवायचं?
डोक्याजवळ ठेवते.
ए, हे
पायाकडे ठेवायचं.
अय्यो, अय्यो, काकी म्हणताय ना.
इकडून ठेवते, इकडून जास्त. मोठ्याने म्हण. वीराच्या घुगऱ्या.
बुगड्या खायला
ए, परत एकदा बोल, परत एकदा रेकॉर्डिंग बोल, परत एकदा, परत एकदा.
जोरात बोल तिकडे. तिच्या कानात.
अरे, सगळ्यांना ऐकलं ना, परत बोल.
वीराशी आमच्या खेळायला या, वीराशी आमच्या खेळायला या, वीराशी घुगऱ्या.
अरे नाही, ते नाव ठेवायचं, परत बोल, आई बाबा वाला.
आई बाबा, मोठ्या ताई, मोठे दादा, छोट्या ताई, विवेक दादा, मयूर, रेयांश, शिवांश, मुक्ता. वैकुंठासारखं माझं घर आणि वीराच्या आगमनाने आनंदात आला आमच्या भर. तर अशा पद्धतीने खूप छान आमचं फंक्शन झालेलं आहे. तुम्ही अन्नप्राशन आणि बारसं ही व्हिडिओ मी एकाच ब्लॉगमध्ये कवर केलं आहे, कारण की मी तुम्हाला सांगितलं की काल मला तितकं शूट करता नाही आलं किंवा व्हिडिओची स्टार्टिंग आणि एंड घेता नाही आला. त्यामुळे ह्याच व्हिडिओमध्ये मी, ह्याच व्लॉगमध्ये मी ते कवर केलेलं आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ, आमची फॅमिली आणि माझा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #VlogVibes.